श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या एकोणीसशे पंचावन्नव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज भाद्रपद शुद्ध नवमी, सोमवार, दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक सोळा नऊ एकोणीसशे पंच्याण्णव, बैठक क्रमांक एकशे अठ्ठ्याऐंशी. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग चाळीस. आजच्या या भागामध्ये परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, माझ्या बाबतीत सांगायचे झाले तर माझ्या जीवनातील आता सुवर्णकाळ चालू आहे. या काळातच माझे बहुतांशी उरलेले जीवनकार्य पूर्ण होणार आहे. हा काळ बहुधा इसवी सन दोन हजार सात पर्यंतचा असेल. कदाचित तो भगवंताच्या इच्छेप्रमाणे व तुम्हा भक्तांच्या तळमळीच्या भावनेने थोडासा अधिक वाढू शकेल. एक मात्र निश्चित आहे की येथे जी ईश्वरी शक्ती या देहात अधिष्ठान रूपाने प्रकट झाली आहे तिचा वास तुम्हाला व पुढील पिढ्यांना येथे चिरंतन जाणवत राहणार आहे व जो या शक्तीची व या अनुभूती लाभलेल्या व्यक्तीची सदैव सेवा करीत राहील त्याला जीवनात काहीही कमी पडणार नाही, कारण त्याची काळजी ती ईश्वरी शक्तीच त्या काळात घेत राहणार आहे. हा प्रकार जेथे ईश्वरी शक्तीचे अधिष्ठान असते तेथेच फक्त अनुभवास येतो. इतरत्र ठिकाणी ईश्वरी शक्तीचे अधिष्ठान नसल्याने ती ठिकाणे तेथील अधिकारी व्यक्तींच्या पश्चात काही काळानंतर फार खाली येऊन नामशेष होऊन जातात. जिथे ईश्वरी शक्तीचे अधिष्ठान असेल तेथेच भक्तांनी सेवा केली तर ती ईश्वरचरणी रुजू होत असते. जन्मोजन्मीचे पाप फेडण्यासाठी ईश्वराची सेवा करणे जरुरीचे असते. या गोष्टी अनेक वेळा सांगूनही मला हवी तशी प्रगती तुमच्या कोणातही दिसून येत नाही. तुमची अवस्था अगदी त्या जुन्या पाण्याच्या माठाप्रमाणे झालेली आहे. माठाला कुठेही छिद्र नाही की कुठेही तो फुटलेला दिसत नाही, परंतु त्यात सकाळी भरलेले पाणी दुपारपर्यंत काही शिल्लक राहिलेले दिसत नाही. असे का घडते याचे उत्तर तुमच्यापैकी कोणापाशीही नाही. सध्या कलियुग चालू आहे, त्याच्याच परिणामाने सध्या माणसे एका ठिकाणी स्थिर राहत नाहीत असे दिसून येते. मनुष्याचा सुशिक्षितपणाही खूप ठिकाणी अध्यात्मात आडवा येत असतो. सुशिक्षितपणामुळे माणसे विज्ञानाच्या मागे लागलेली आहेत. प्रत्येक गोष्ट विज्ञानाच्या दृष्टीने ते तपासून पाहत असतात. म्हणूनच ईश्वरी शक्तीपासून व धर्मापासून ही माणसं दूर जाऊ लागली आहेत.
जी माणसे येथे येत असतात त्या माणसांना ईश्वर, ईश्वरी शक्ती, ईश्वरी अवतार व इत्यादींची काहीच माहिती नसते. त्यांना स्वतःला लाभलेला मानवी देह, बुद्धी, संपत्ती स्थिती इत्यादी पूर्वजन्मातील कर्मानुसार होत असतात, याचेही त्यांना ज्ञान नसते. हा सर्व प्रकार ईश्वरी शक्तीच्या मायेचाच असतो. मनुष्याच्या मनाचा जसा दर्जा असेल त्याप्रमाणे तो विचार करीत असतो. मनुष्याच्या मनाचा दर्जा हा त्याच्या पूर्वजन्माच्या संस्काराप्रमाणे व कर्माप्रमाणे असतो. मनुष्याने पूर्वजन्मी जर पुण्यकर्म केले असेल तर पुढील जन्म नरदेहाचा मिळून पुन्हा पुण्यकर्मच करीत राहतो व हळूहळू तो प्रत्येक जन्मामध्ये पुण्यकर्म करीत पुण्याचा साठा वाढवीत मोक्षाकडे जात असतो. याच्याच उलट जर पूर्वजन्मी सत्कर्म केले नसेल तर या जन्मी त्या व्यक्तीला पूर्वजन्माची पापे फेडण्यासाठी यावे लागते. भगवंताची व संतांची सेवा करण्याची संधी मिळाली तर, सहवास मिळाला तर अशा व्यक्तीचे मन चांगल्या मार्गाकडे वळू शकते व त्याच्या जीवनात आमूलाग्र बदल घडू शकतो. त्याच्या मनात येणारे वाईट व पापी विचार नाहीसे होऊन चांगले विचार येऊ लागतात. त्यालाच आपण नास्तिक व्यक्ती आस्तिक होते असे म्हणतो. आपल्या धर्मातील शास्त्राप्रमाणे निष्कलंक व ज्ञानी ब्राह्मण व्यक्तीला मान देणे आवश्यक असते. हल्ली अशांना समाजात मान तर दिला जात नाहीच, परंतु त्यांची जास्तीत जास्त टिंगल, अपमान कसा करता येईल व त्यांना त्रास कसा देता येईल याच्या प्रयत्नात काही माणसं दिसतात. अशा प्रकारे वर्तन करणाऱ्यांनाही मोठे शासन होऊन पुढील काळात त्यांचा नाश होत असतो. तुम्ही येथे नित्य दर्शनाला येणारी माणसे आहात, तेव्हा तुमच्या मनात चुकूनही संशय, विकल्प येऊ देऊ नका. तुम्हाला जवळजवळ प्रत्येकाला या शक्तीचा अनुभव आलेला आहेच. सर्वसाधारण मनुष्याचा स्वभाव असा असतो की त्याला त्या ईश्वरी शक्तीची प्रचिती, अनुभव येऊनही तो तिकडे दुर्लक्ष करीत असतो. ही फार मोठी चूक तो करीत असतो. तुम्ही कोणीही तसे करू नका. सध्याच्या परिस्थितीत तुम्ही प्रत्येक जण माझ्या कल्पनेप्रमाणे सुखी आहात. केवळ अज्ञानाने व हव्यासाने तुम्ही सर्व कसल्या ना कसल्या मोहात अडकून पडलेले आहात. तुम्ही जीवनाकडे वेगळ्या दृष्टीने बघायला शिका. तुमच्या अवतीभोवतीची माणसे, नातेवाईक पहा. त्यांना पाहिले तर तुमच्याही हे लक्षात येईल की सध्याच्या काळात तुमच्यासारखे सुदैवी तुम्हीच आहात. या चरणांच्या आधारे तुमची दुःखे हलकी झाली आहेत व ती भोगण्यासाठी तुमची क्षमताही वाढली आहे. सूर्याच्या प्रखर उष्णतेचे चटके लागत असताना अचानक सूर्यासमोर प्रचंड ढग आला की ते प्रखर उष्णतेचे चटके लगेच खूप कमी होतात.
तसे आम्ही तुम्हाला येथे आधार दिल्यानेच तुमच्या जीवनात घडले आहे. अनेक संकटे तुमची परस्पर दूर तर होतातच, परंतु जी संकटे भोगणे क्रमप्राप्तच आहे त्यांची प्रखरता, तीव्रता कमी झालेली तुम्हाला निश्चितच जाणवत असेल. भगवंत दयाळू असल्याने त्यानेच तुम्हाला येथे हात धरून आणले आहे. आता त्याचे बोट धरून ठेवायचे की सोडून द्यायचे हे तुमचे तुम्हीच ठरवायचे आहे. वेदविद्या ही आपल्याकडे सुदैवाने परंपरागत चालत आलेली आहे. स्वतःकडे असलेली विद्या केवळ स्वतःकडे ठेवून तिचा विकास होत नसतो, म्हणूनच ती विद्या इतरांना म्हणजेच पुढील पिढ्यांना देणे म्हणजेच त्यांचेपर्यंत पोहोचवणे आवश्यक आहे. वेदविद्येचा प्रसार परंपरागतरित्या पुढे चालू ठेवणे आपले कर्तव्यच आहे. ब्राह्मण समाजातील भिक्षुक वर्ग हा भिक्षुकीच्या मागे लागल्याने वेदांची सेवा करायला पुढे येत नाही. हे असे वागणे म्हणजे एक प्रकारे वेदविद्येला विरोध करण्यासारखेच आहे. भिक्षुक वर्गाच्या या संकुचितपणामुळे आजपर्यंत वेदविद्येच्या प्रसाराला खीळ बसले आहे. कोणत्याही विद्येचा प्रसार प्रचार केल्याशिवाय ती सर्वांपर्यंत पोहोचूच शकत नाही व त्यामुळे ती विद्या पुढील काळात टिकून राहणे अवघड होऊन जाते. फार पूर्वी शुक्राचार्य कन्या देवयानीमुळे संजीवनी मंत्रविद्येचा गैरउपयोग झाल्याने आज संजीवनी विद्या लुप्त झालेली दिसते. तसेच धनुर्विद्येचेही आज झाले आहे. कोणतीही विद्या गुरु शिष्य मार्गानेच पुढील शिष्यांना देत राहिले तरच टिकून राहते व तिचा विकासही होत राहतो. तसे झाले नाही तर या जगातील सर्व विद्या लुप्तच होत जातील. वेदविद्या ही मूळ भगवंतांपासून आल्याने तिला विरोध करणाऱ्यांना शासन होत आले आहे. मनाच्या संकुचितपणामुळे ज्या ब्राह्मणांनी या विद्येकडे दुर्लक्ष केले आहे त्यांचे घरी अपंग वेडसर मुले जन्माला येऊ लागले आहेत. ईश्वर हा न्यायी आहे, त्यामुळेच येथे सर्वांना न्याय हा मिळतोच व अपराध्यांना शासनही घडत असते. आम्हाला त्या शक्तीच्या सर्व सवयी नियम माहीत आहेत. तसे पाहिले तर त्या शक्तीने आम्हाला तुमच्या सर्वांचा उद्धार करण्यासाठी जन्माला घालून काही अधिकारही दिले आहेत. ते अधिकार आम्ही भक्तांचे भक्तिभाव, शरणागतांचे भाव पाहून आवश्यकतेप्रमाणेच वापरत असतो व त्याच भक्तांना सहाय्य करीत असतो. आम्ही सर्व भक्तांना प्रत्येक वेळी सहाय्य करण्यासाठी कधीही आमची शक्ती वापरीत नसतो. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.